नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खरड छाटणीमध्ये होणारा अवकाळी पाऊस, त्यामध्ये आपल्याला शेवटपर्यंत पानं टिकवून जर ठेवायचे असतील तरच सुक्ष्मघड निर्मिती चांगली होऊ शकते. व्हिडिओचा विषय परत एकदा नीट लक्षात घ्या. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये मे मध्ये येणारा सातत्याने अवकाळी पावसात पानं टिकवून ठेवण्यासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर करून चांगली सूक्ष्म घड निर्मिती कशी करू शकतात त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परत एकदा व्हिडिओचा विषय तुम्हाला सांगतो, दोन तीन वाक्यामध्ये व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात येईल. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे की जो काही खरड छाटणीमध्ये मे महिन्यात अवकाळी पाऊस होतो, या अवकाळी पावसाच्या स्वरूपामध्ये पानं टिकवून ठेवताना शेवटपर्यंत आपल्याला वेलीतील अन्नद्रव्य अन्नसाठा जो आहे, रिझर्व्ह फूड ज्याला आपण म्हणतो, वेलीतील प्रतिकार क्षमता ज्याला आपण म्हणतो, म्हणजे थोडक्यात व्हिडिओचा विषय होऊ शकतो अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये. खरड छाटणीमध्ये मे मध्ये होणाऱ्या अवकाळी पावसात सूक्ष्मघड निर्मितीमध्ये येणारे अडथळे, ते अडथळे आपल्याला कसे दूर करता येतील त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, सबकेन झालेले आहे, इथं आपल्याला कोणत्या दोन तीन गोष्टी अडचणीत आणणार आहेत. सबकेन नंतर आता आपण जर बघितलं या ठिकाणी या बगलफुटी आपण काढलेल्या नाही, सातत्याने असणारं ढगाळ हवामान, या बगलफुटी जर वेळेत काढून घेतल्या तर जो काही सूर्यप्रकाश आहे हा सूर्यप्रकाश आपला तुमच्या टायगर बडपर्यंत येऊ शकतो. आता या बगलफुटी काढल्या म्हणून एकदम क्लीन दिसतंय. जिथं जिथं गर्दी असेल त्या शेतकऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं काम फवारणीपेक्षा त्या ठिकाणी काय करायचं आहे, फवारणीपेक्षा त्या ठिकाणी अशा पद्धतीने योग्य सुटसुटीत नियोजन त्या ठिकाणी या बगलफुटी काढून घ्यायच्या आहे. बगलफुटी काढायच्या आहे, खालच्या फुटी ज्या जमिनीच्या दिशेने त्या काढून घ्या. जमिनीच्या दिशेने आता ही जी बगलफुटी पाठीमागच्या बगलफुटी जर तुम्ही काढल्या तर त्या डोळ्याला योग्य सूर्यप्रकाश, कमी सूर्यप्रकाश असताना तो सूर्यप्रकाश कमीत कमी या डोळ्याला मिळेल. इथं जे तुमचं पेऱ्यातील अंतर आहे ते योग्य राहील. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला याच काळामध्ये डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू आणि सातत्याने करप्या रोगाचा प्रादुर्भाव होईल, त्यासाठी बुरशीनाशकांच्या योग्य सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट फवारण्या काय केल्या गेल्या पाहिजे. अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना शेतकऱ्यांना सातत्याने अडचणी येणार, मोठा पाऊस होतोय, दररोज पाऊस होतोय, नाशिक जिल्ह्यामध्ये होतोय, सोलापूर सारख्या ठिकाणी होतोय, पण आपला नाशिकचा शेतकरी तितका सेन्सिटिव्ह इतका सेन्सिटिव्ह आहे की दिवसाआड त्या ठिकाणी खरड छाटणीमध्ये देखील फवारण्या करायची त्या शेतकऱ्यामध्ये ताकद आहे आणि ते करतायत, पण योग्य दिशेने त्या फवारण्या होत नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी चांगली सूक्ष्मघड निर्मिती आणि सूक्ष्मघड निर्मिती करत असताना ती सूक्ष्मघड निर्मिती झाल्यानंतर त्या घडाचं योग्य पालन पोषण करण्यासाठी जितकं पान महत्त्वाचं आहे, त्या पानाचा लिप इंडेक्स एरिया महत्त्वाचा आहे, त्या पानावर कुठल्याही पद्धतीमध्ये डिसीज म्हणजे तुमचा बुरशीनाशकांचा जर अभाव झाला त्या ठिकाणी सिस्टमॅटिक असेल, कॉन्टॅक्ट असेल, योग्य वेळी सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. मग ज्या वेळेस तुम्हाला गर्दी दिसते त्या ठिकाणी बगलफुटी काढून घेणं, मिळणारा अत्यंत कमी सूर्यप्रकाश आपल्या सूक्ष्मगड निर्मितीच्या डोळ्यावर टायगर बर्डवर दिवसभरातील काहीतरी तीन चार तास जो सूर्यप्रकाश मिळतोय त्यातला सूर्यप्रकाश त्या ठिकाणी त्या डोळ्यापर्यंत गेला पाहिजे. त्या डोळ्यापर्यंत जर जायचा असेल तर आपल्याला योग्य नियोजन या ठिकाणी या बगलफुटी काढून घेणं, ही गर्दी कमी करणं, ही गर्दी कमी करणं खूप गरजेचं आहे. नीट लक्षात घ्या, ही गर्दी जर कमी केली तरच योग्य सूर्यप्रकाश तुम्हाला तुम-, तुमच्या या जो हा जिथं सूक्ष्मगड निर्मिती होते, ही जी सूक्ष्मगड निर्मिती होते इथं तुम्हाला गर्दी कमी करणं गरजेचं आहे. पेऱ्यातील अंतर योग्य आहे, सूक्ष्मगड निर्मिती झाली आहे, सूक्ष्मगड निर्मिती इथं झाली आहे बघा. हा पाठीमागचा डोळा काढून घेतला, ह्या पाठीमागच्या बगलफुटी काढून घेतल्या, खालची बगलफूट काढून घेतली, पानं शेवटचे जे ब-, न-, ज्या फुटी नवीन निघताय त्या काढून घेतल्या. तर योग्य असं नियोजन तुम्हाला त्या ठिकाणी आणि अतिशय सुटसुटीत होतं आणि इथं सूर्यप्रकाश चांगला मिळून चांगल्या घडाची निर्मिती झालेल्या घडाचं सूक्ष्म घडाचं पालनपोषण चांगलं होईल. त्याच्यासाठी आपल्याला पानं व्यवस्थित ठेवताना सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर करत असताना ज्यावेळेस अशी परिस्थिती आहे तुमचं चार पाच पान सबकेंच्या पुढं आहे त्यावेळेस एखादा चांगला सिस्टमॅटिक बुरशीनाशक देत असताना त्या ठिकाणी कर्जट एकरी दोनशे लिटरला नीट लक्षात घ्या, कर्जट एकरी सहाशे ग्रॅम देऊ शकता, दोनशे लिटरला चारशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, त्याच्यात एखादा कीटकनाशक आणि झिंक या मायक्रोन्यूटनचा वापर, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची. तिथं कल्टर असेल, बायोजिन असेल, या जे काही पी जी आर I याचा वापर टाळ टाळा त्या ठिकाणी. तिथं तुम्हाला एस ओ पी एक kilo sulphate of potash, S O P एक किलो कॉपर हे बुरशीनाशक चारशे ग्रॅम आणि टिल्ट पंचवीस मिली असा एक स्प्रे करा. त्यानंतर परत तीन चार दिवस जाऊ द्या, परत एक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट बुरशीनाशकचा वापर करत असताना झेड अठ्ठ्याहत्तर दोनशे लिटरला चारशे ग्रॅम, डावणी मिल्डू करपा आणि भुरी या तिघांवर काम करणारं बायोलॉजिकल डावणी किंग पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. या वर्षी तुम्हाला खरड छाटणीमध्ये गोडीबार छाटणीसारख्या या दहा बारा दिवसामध्ये वीस बावीस जून पासून वीस बावीस जून पासून साधारणतः हा व्हिडिओ तुम्ही तेवीस जूनला बघताय, इथून पुढे दहा ते बारा दिवस पाच बावीस तेवीस म्हणजे साधारणतः तेवीस मेला हा व्हिडिओ बघताय, पंचवीस मे पासून साधारणतः पाच जून पर्यंत ह्या दहा दिवसामध्ये दोन ते तीन चांगल्या बुरशीनाशकांच्या फवारण्या गेल्या पाहिजे. त्यामध्ये फॉस्फरस खतांचा वापर गेला झाला पाहिजे, त्यामध्ये सल्फेट ऑफ पोटॅश सारखा म्हणजे पोटॅशचा फवारा त्या ठिकाणी गेला पाहिजे. जमिनीतून तुम्ही सारखा पाऊस होतोय लीच आउट होईल म्हणून खतं द्यायला थांबून घ्या, परंतु रूट झोन तुम्हाला ऍक्टिव्ह करायचा असेल त्या ठिकाणी एक महत्त्वाची स्लरी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो.
रूट झोन ऍक्टिव्ह करून घ्यायचा आहे. खालचा रूट झोन थांबलाय, सातत्याने ओलावा आहे, वापसा कंडिशन कमी मिळते, त्या ठिकाणी जसाही पाऊस दोन दिवस थांबेल त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून एकरी ड्रिपच्या माध्यमातून एकरी पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, एक लिटर प्लॅटिनम, चार किलो गूळ आणि पाचशे ग्रॅम टचअप अशी एक स्लरी, डॉक्टर किसान स्लरी ज्याला आपण म्हणतो, ती स्लरी जर तुम्ही देऊन घेतली तर खूप चांगला रूट झोन ऍक्टिव्ह होईल, पानं ऍक्टिव्ह होतील, लीफ इंडेक्स एरिया पानाचा वाढेल, पानाचा रफनेसपणा वाढेल, त्या ठिकाणी पानाची फोटोसिन्सिटी वाढेल. काही लोकांनी तुम्हाला गैरसमज त्या ठिकाणी करून दिला की दहा दिवसात दहा फवारण्या केल्या तर खूप चांगली घड निर्मिती त्या ठिकाणी होईल. घड निर्मिती होण्यासाठी सूर्यप्रकाश हा जितका महत्त्वाचा आहे तितक्याच पानं टिकून ठेवण्यासाठी बुरशीनाशकांच्या फवारण्या देखील महत्त्वाच्या आहे. त्याचप्रमाणे पेऱ्यातील अंतर वाढत असताना त्या ठिकाणी तुम्ही सीसीचा वापर करताय, त्याचप्रमाणे पीजीआरचा वापर करताय, त्याला महत्त्व नाहीये, नीट लक्षात घ्या. त्यासाठी तुमचं विरळणी खूप चांगलं झालं पाहिजे. विरळणी खूप चांगलं म्हणजे जसं आपण या ठिकाणी बघतोय, या बगलफुटी काढून घेतल्या पाहिजे, हा ह्या ज्या पाठीमागच्या बगलफुटी या काढून घेतल्या पाहिजे. योग्य सूर्यप्रकाश तुमचा टायगर बर्डपर्यंत या ठिकाणी तुमचा सूर्यप्रकाश चांगला मिळवण्यासाठी महत्त्वाचा तो डिसिजन असेल. जिथं जिथं काही शेतकऱ्यांना टायगर बर्ड फुटतोय, डोळे फुटतायत, तिथं नायट्रोजन लेवल जास्त झाली, तिथं फॉस्फरसयुक्त खतांच्या दोन फवारण्या केल्या तर खूप चांगला फायदा त्या ठिकाणी होईल. महत्त्वाचा विषय हा आहे की चुना मोरचूद बोर्डोचा वापर देखील या दरम्यान तुम्हाला दोन फवारण्या एक सहा ते सात दिवसाच्या दरम्यान केल्या गेल्या पाहिजे. खाली तणनाशकचा वापर त्या ठिकाणी पुढच्या पंधरा वीस पंचवीस दिवस टाळायचा आहे, कारण जेवढं तण तुमच्या बागेत राहील, जेवढं तण जेवढं गवत तुमच्या बागेत राहील तेवढा एक्सेस नायट्रोजन आणि हवेतील जिब्रालिक वेलीमध्ये जाणार नाही आणि त्या ठिकाणी सूक्ष्मघड निर्मिती झाल्यानंतर त्या घडाचं पालन पोषणाला जे अडथळे आणणारे दोन घटक आहेत, सायटोकॉनिन लेवल कमी होऊन जिब्रालिकचा वा त्या ठिकाणी म्हणजे जिब्रालिक लेवल वाढणार, वेलीमध्ये नायट्रोजन एक्सेस होणार, तो होऊ नये म्हणून सायटोकॉनिन लेवलमध्ये लेवल ही वेलीमध्ये वा वाढवून ठेवण्यासाठी, सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून बोर्डोच्या फवारण्या करताना ज्या वेळेस टॉपिंग तुमचं येतंय त्याच्या अगोदर तुम्ही इन्स्टंट चुना अडीचशे ते तीनशे ते चारशे चारशे ग्रॅमपर्यंत इन्स्टंट चुना दोनशे लिटरला अडीचशे तीनशे चारशे ग्रॅम, मोरचूद आठशे ते आठशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत, सल्फर दोनशे ग्रॅम, त्याच्यामध्ये टिल्ट टिल्ट हे बुरशीनाशक पंचवीस ते तीस मिली असा एक पहिला स्प्रे. आठ दिवस जाऊ द्या, आठ दिवसानंतर परत एकदा इन्स्टंट चुना चारशे ते पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम, झिरो झिरो पन्नास एक किलो किंवा एस ओ पी एक किलो असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. मित्रांनो, या वर्षीच्या वातावरणामध्ये जर चांगली सूक्ष्मघड निर्मिती तुमच्या बागेत होते पण त्या घडाचं पालन पोषण चांगलं होणार नाही.
का होणार नाही तर पानं तुमचे लवकर डॅमेज होणार आणि पेऱ्यातील अंतर वाढून तुमचं सूक्ष्मगड निर्मिती झालेल्या घडाचं पालनपोषण चांगलं होणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे अन्नद्रव्य व्यवस्थापन थोड्या दिवस थांबून घ्यायचं आहे. त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनकडे लक्ष देत असताना तुम्हाला झिरो झिरो पन्नास असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, स्लरी तुम्हाला जी मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितली त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट की या वर्षी सूक्ष्मगड निर्मितीमध्ये या वातावरणात येणाऱ्या अडचणीवर मात करत असताना पान हे शेवटपर्यंत कसं टिकून ठेवता येईल आणि त्यासाठी सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर थोडा वाढवून आपल्या बागेमध्ये चांगलं घडाचं पालनपोषण करून घेणं गरजेचं असेल. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.